नमस्कार मंडळी, राम राम. आज आहे लोणावळ्यामधला डे 2. तर आम्हाला आज दिवसभर थोडं फिरून आम्हाला निघायचं होतं पुण्याला जाण्यासाठी. सो आम्ही चेकआउट केलं आणि इकडे मुलं थोडंसं हे करत होते, फॉर्मॅलिटीज पूर्ण करेपर्यंत मुलांनी एन्जॉय केलं. त्यानंतर आम्ही एका मंदिरामध्ये गेलो, ते मध्ये लोणावळ्यामध्ये नारायणी धाम म्हणून मंदिर आहे, तिथे गेलो. खूप सुंदर असं मस्त वातावरण आहे, पॉझिटिव्ह एनर्जी येते, कारण खूप सुंदर असं ठिकाण आहे बघण्याला, चेहऱ्याला किंवा बघण्यासाठी पण असं खूप छान वाटतं. दर्शन घेण्यासाठी आम्ही या मंदिरामध्ये गेलो आणि इथे ह्या कारंजाने माझं तर मन वेधावून घेतलं. खूप सुंदर असं कारंजा लावल्या होत्या. खूप दिवसांनी म्हणा किंवा खूप वर्षांनी मी ह्या कारंजांचा अनुभव घेतला किंवा खूप छान वाटलं, कारण खूप उत्सुकता होती लहानपणी अशा कारंजा बघण्याची. पण तेव्हा कधी आम्ही कधी मला वाटत नाही की 10वी 12वीपर्यंत आम्ही फॅमिलीसोबत कधी फिरायला कुठे गेलो एकत्र, कारण शेतकरी कुटुंब असल्यामुळं आईवडिलांना त्यांच्या कामातून वेळ नव्हता आणि आपल्याला कुठे फिरवणार. आपण जसं आपल्या मुलांना फिरवतो तसं आमचे आईवडील थोडीच आम्हाला फिरवत होते, अजिबात नाही. लहानपणापासूनची माझी इच्छा मी आज पूर्ण करून घेतली. खूप वेळ झाला मी हे बघत होतो. रेन डान्स असतो ना, तर कसा खूप छान चालला होता ते बघत होतो. खूप छान वाटत होतं हे बघताना. मुलांना सोबत नेलं की कुठल्याही गोष्टीचं दर्शन घ्यायला वेळ मिळत नव्हता, कारण ते एवढा धावपळ करतो ना निशांक, त्यामुळे काही कळतच नाही. आणि हे एवढं सुंदर असं ठिकाण होतं, इथे मस्त असं राजवाड्यात आल्याचा फील येत होता. खूप सुंदर असं ठिकाण होतं. नक्कीच तुम्ही एकदा गेलात तर जाऊन या. त्यानंतर आम्ही गेलो ते तिथे असणाऱ्या गोशाळेच्या इथे. तिथे भरपूर साऱ्या अशा गायी होत्या. बघा इकडे मोठाच्या मोठा गोटा आहे आणि त्या गोट्यामध्ये खूप साऱ्या गायी आहेत. तर त्यांना खाऊ घालण्यासाठी तिथे गेलो. बरेचसे लोकं येतात तिथे, खाऊ त्यांना चारा चारतात आणि मग निघतात. आणि आम्ही पण तिथे गेलो निशांकला आणि आंबा बघायची होती, कारण त्याला खूप जास्त प्रमाणात आंबा आवडतात.
चालणार आहे आम्ही मॅप्रो गार्डनमध्ये. मॅप्रो चिपते आणि आता एवढं मोठं बकेट घेतलं आहे. आता किती शॉपिंग होते मला माहीत नाही, पण बकेट जर घेऊन माणूस तयार आहे. पण ही पोरं एका जागेला राहत नाहीत. मेन प्रॉब्लेम आमचा तो आहे, पोरांना काय करायचं कळत नाही. काय टेस्ट टेस्ट बघूया, चल टेस्ट.
अरे काका घेऊन चालले कुठेतरी.
नको नको, टेस्ट बघूया. तर मंडळी, मॅप्रो गार्डनमध्ये तुम्हाला ज्या काही गोष्टी विकायला तिथे ठेवलेल्या आहेत किंवा त्यांनी तिथे लावलेल्या आहेत त्या सगळ्यांचे टेस्टर तुम्हाला मिळतात तिथे. तुम्हाला जर तो आवडला तर तो तुम्ही खरेदी करू शकता. आधी खायचं प्यायचं आणि मग ते आवडलं तर मग तुम्ही ते खरेदी करू शकता. असा तिथला प्रोसिजर आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. मला जे ग्रीन ॲपल आवडलं, त्यानंतर मोजितो आवडला, ते मी घेऊन आलेले आहे बकेटमध्ये. हे बघा, आम्ही वस्तू या ठेवायच्या होत्या तर आमचं पिल्लूच त्या बकेटमध्ये बसलं होतं. हा जो ज्यूस आहे तो अप्रतिम लागतो. तुम्ही जर घेतला नसेल तर घ्या आणि गेलात तर नक्कीच घ्या, खूप छान लागतो मोजितो. तर हे बघा, इकडे पार्सल आमचं तयार झालेलं आहे आणि मुंबईला यायचं होतं त्यामुळं आम्ही ते घेऊन आलो असं बॉक्समध्ये घालून, जेणेकरून ते खराब होणार नाही आणि तुटणार नाही. याच्यासाठी आम्ही बॉक्स पॅकिंग करून घेऊन आलो तिथून आणि ते गाडीमध्ये ठेवलं आणि नंतर मग आम्ही तिकडे बाकीचे फिरायला गेलो. तर इकडे छान असं गार्डन आहे, खूप सुंदर असं ठिकाण आहे आणि नक्की एकदा ट्राय करून बघा. मासे बघितले आणि निशांक तर वेडापिसा झाला. हे बघा, इतकी छान छान आणि कलरफुल मासे इथे होते. ते बघून मुलंही खुश झाली, आम्हीही खुश झालो. आणि खरंच खूप सुंदर असं मस्त नैसर्गिक आणि ग्रीनरी खूप जास्त असल्यामुळं तिथे खूप सुंदर असे फोटो वगैरे येत होते. आम्ही छान फोटो काढले, मुलांनीही एन्जॉय केलं आणि आम्ही दोघांनीही खूप जास्त एन्जॉय केलं आणि आम्ही तिथून मग निघालो. त्यानंतर तिथे एक गेम्स होता चॉकलेट गोळा करण्याचा आणि त्या चॉकलेट गेम करण्यासाठी आधी तुम्हाला पावती फाडावी लागते आणि त्या पैशाचे तुम्हाला तिकडे चॉकलेट म्हणजे त्या ह्याच्यात तुम्हाला चॉकलेट घेता येतात.
थांबायचा
मागे कर तोंड, मागेच हो, मागेच हो. हा
पूर्ण म्हणजे सोडायचं नाही हा ते असं.
सोडू नको, मागे होऊन बघ, मागे उभा राहा तू, मान मागे कर. हा
चॉकलेट पश्चात पडले पाहिजे तुझ्या.
निशांत तू कर,
निशांत कर तू असं पकड हातात. उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
पकडून घट्ट उभी राहा.
ती क्वालिटी भारी आहे. हा अरे आई आई, दीदीच्या फशात टाक ना, खाली टाक.
झाला.
किती मिनिटं असते? 5 मिनिटं.
याला दोन द्यावं माझ्या पोराला खिशात. तुझं नाही बाळा, झालं ते एकदाच होत.
हे
तुला पुढे जा बोललेली मी.
ये इकडे ये आता या.
ती बघ सगळी खाली गेली.
तेवढी वाया गेली.
फक्त ह्याच्यात खिशात, ह्याच्यात टाक फशात एक दीदी.
ह्याच्यात पेरू दोन चार. अरे चलो. ते घे तुला, हे बघ, किती आहे?
ये.
अजून घेऊ शकते मी.
हा चल, तुला मागे उभा राहून सांगतोय त्या गोल जरा. 200ची केवढी चॉकलेट आले असती.
हे 1 रुपयाला एक आहे ना, 200 असतील की.
होय, 200 आहेत.
त्या बाईला बघ. असं तू गेली असतीस तर 400ची आली असती.
100 रुपये हॉरर हाऊस.
वॅक्स म्युझियमला जाऊया, आपल्याला पुतळे बितळे सगळ्यांचे बघता येईल मेनाचे.
हा.
ते हॉरर बिरर काय नको, ते घरात दाखवतो चला.
हॉरर हाऊस 100.
महाराणा प्रताप, राजस्थानचे महाराज.
कोणते महाराज आहे?
हा, राजस्थानचे. हा, छान आहे ना? हो बरं, थांब थांब ना दीदी, दीदी होऊ दे.
एक एक आरामात करा, काय घाई नाही आपल्याला.
तर मंडळी, ह्या वॅक्स म्युझियममध्ये खूप छान छान असे देखावे बनवले होते. इथं महाराजांचा देखावा बनवला होता आणि खरंच खूप सुंदर असे वेगवेगळे जे पुतळे आहेत ते बनवले होते. आणि मेणापासून इकडे प्रत्येक म्हणजे जी जी व्यक्ती आपल्या देशात मोठ्या होऊन गेलेल्या आहेत त्या सगळ्यांचे इथे देखावे बनवले होते आणि एक सेपरेट सेपरेट भाग बनवला होता. असे वॅक्स म्युझियम मला वाटतं त्या लोणावळ्यामध्ये भरपूर आहेत. नक्की एखादा तुम्ही बघू शकताय. आणि मला आवडला हा. आणि आम्ही जिथून येत होतो तिथे जवळपासच होता, त्यामुळे आम्ही मग त्याला व्हिजिट केली. छान वाटलं, मुलांनी फोटो बिटो काढले, त्यांनाही छान वाटलं. प्रत्येक बद्दल माहिती तिथे लिहिली होती, म्हणजे ज्या स्टॅच्यू बनवला होता त्याच्या बाजूला त्यांची माहिती लिहिली होती, त्यामुळे मुलांनाही त्याचं ज्ञान होईल आणि त्यांनाही कळेल आपल्या देशात कोण कोण मोठे होऊन लोकं गेलेत ते. आणि त्यानंतर मग आम्ही सगळेजण फोटो वगैरे काढण्यासाठी थांबले होते, त्यामुळे आम्ही पटापटा तिकडून बघून पटापट निघण्याच्या तयारीत होतो, कारण आपल्याला पुण्याला पण जायचं होतं. सो इकडे छान छान असे मस्त पुतळे बनवले होते आणि मलाही खूप आवडलं.
त्यानंतर आम्ही गेलो पुण्याच्या जवळपास असणाऱ्या ते एक साईबाबांच्या मंदिराच्या इथे आणि हेही खूप सुंदर असं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आणि मला एक्झॅक्ट त्याचा ॲड्रेस माहीत नाही, पण हे खूप सुंदर असं मंदिर आहे. हे बघा, साईबाबा संस्थान. आणि तुम्हाला जर माहिती असेल, पुण्याच्या जवळच आहे, त्यामुळे तुम्ही लोणावळा आणि पुणा या दोन्हीच्या मध्ये आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता या ठिकाणी. ह्या मंदिरात गेल्यानंतर खूप छान असं शांत वातावरण होतं. खरंच खूप मन प्रसन्न झालं मंदिरात गेल्यानंतर. आणि असे आमचा डे 2 संपलेला आहे आणि या मंदिरात आम्ही म्हणजे लास्ट व्हिजिट आमची या मंदिरामध्ये होते आणि त्यानंतर मग आम्ही घरी गेलो. त्यानंतर मी माझ्या आत्ते बहिणीकडे गेले आणि निधी जाम कंटाळली होती, त्यामुळे ती अशी झोपली होती. त्यानंतर थोडं फ्रेश झालो आणि आम्ही जेवायला बसलो. ताईने चिकन बनवलं होतं आणि आम्ही ते सर्व एन्जॉय केलं. हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.